हॅलो विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण देशामध्ये झालेल्या अनेक क्रांती ज्या की उत्पादन वाढीशी संबंधित आहेत त्यांचा अभ्यास या व्हिडिओमध्ये करणार आहोत. भारतात 1965मध्ये हरित क्रांती झाली असून ही क्रांती अन्नधान्य उत्पादनाशी संबंधित घडून आली आहे. ती विशेषतः गहू, तांदूळ व ज्वारी या पिकाशी संबंधित आहे. जागतिक हरित क्रांतीचे जनक म्हणून डॉक्टर नॉर्मन ई बोरलॉग यांना ओळखले जाते, तर भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून डॉक्टर MS Swaminathan यांना ओळखले जाते. तसेच महाराष्ट्राच्या हरित क्रांतीचे जनक म्हणून वसंतराव नाईक यांना ओळखले जाते. नीलक्रांती मत्स्य उत्पादन वाढवण्यासाठी शी संबंधित होती. पीतक्रांती गळीत धान्य पिकाच्या उत्पादन वाढीसाठी संबंधित होती. श्वेतक्रांती रेशीम उत्पादन वाढीच्या संबंधित होती. Opretion flood किंवा धवल क्रांती 1971-72मध्ये ही घडून आली असून धवल क्रांती ही दूध उत्पादन वाढीशी संबंधित होती. या धवल क्रांतीचे जनक म्हणून डॉक्टर वर्गीस कुरियन हे ओळखले जातात. gulabi kranti झिंगे उत्पादन वाढवण्यासाठी शी संबंधित होती. इंद्रधनुष्य क्रांती डॉक्टर स्वामीनाथन यांनी शेती विकासासाठी सुचवलेल्या 7 सुधारणांशी संबंधित इंद्रधनुष्य क्रांती होती. एव्हरग्रीन क्रांती दुसरी हरित क्रांती घडवून आणून देशाचे अन्नधान्य उत्पादन दुपटीने वाढविणे हा एव्हरग्रीन क्रांतीचा उद्देश होता. सुवर्ण क्रांती फळे, सफरचंद व मधुमक्षिका पालन यासंबंधी सुवर्ण क्रांती होती. रुपेरी क्रांती अंडी उत्पादन व कुक्कुटपालन यासंबंधी आहे. करडी क्रांती खते उत्पादन या संदर्भात आहे. लाल क्रांती मांस व टमाटे उत्पादन वाढीशी संबंधित आहे. सुवर्ण तंतु क्रांती ही ताग व जूट यांच्याशी संबंधित आहे. गोल क्रांती ही बटाट्याशी संबंधित आहे. तंतु क्रांती ही कापूस उत्पादन वाढीशी संबंधित आहे.
अमृत क्रांती ही नदीजोड प्रकल्प यासंबंधी आहे. तपकिरी क्रांती चामडी उद्योग व कोको यांचे उत्पादन वाढण्याशी संबंधित आहे. काळी क्रांती पेट्रोलियम उत्पादन वाढीशी संबंधित आहे.